महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्यदिनी काही महानगरपालिकांनी मांस विक्रीवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे या निर्णयावरून राजकीय वाद निर्माण झाला. कल्याण डोंबिवली, नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि मालेगाव या शहरांमध्ये स्वातंत्र्यदिनानिमित्त 14 ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून 15 ऑगस्टच्या मध्यरात्रीपर्यंत मांस विक्री आणि कत्तलखाने बंद ठेवण्याचा आदेश दिले होते. 1988च्या नागरी ठरावानुसार महानगरपालिकांना स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, गांधी जयंती यांसारख्या राष्ट्रीय आणि धार्मिक महत्त्वाच्या दिवशी कत्तलखाने बंद ठेवण्याचा अधिकार आहे. या वादग्रस्त निर्णयानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण देत सांगितलं की राज्य सरकारने मांस विक्रीवर कोणतीही नवीन बंदी घातलेली नाही. हा निर्णय 1988मध्ये तत्कालीन काँग्रेस सरकारने घेतला होता आणि त्यानुसारच स्थानिक महानगरपालिकांनी तो लागू केला आहे. आमच्या सरकारने याबाबत कोणताही नवीन आदेश दिला नाही. दुसरीकडे या बंदीच्या निर्णयावरून विरोधी पक्षांनी आक्षेप घेतला. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी हा निर्णय नागरिकांच्या खाण्याच्या स्वातंत्र्यावर गदा आणत असल्याचं म्हटलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनीही यावर नाराजी व्यक्त करत कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्तांना निलंबित करण्याची मागणी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील स्वातंत्र्यदिनी अन्नावर बंदी घालणं योग्य नसल्याचं सांगितलं. प्रत्येक नागरिकाला काय खायचं याचा अधिकार आहे, असंही ते म्हणाले. पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने मात्र स्वातंत्र्यदिनी अशी कोणतीही बंदी लागू केली नाही.
या राज्य सरकारने असा कुठलाही निर्णय घेतलेला नाही. 1988 सालापासून हा निर्णय या ठिकाणी महाराष्ट्रात लागू आहे. 88 साली याचा GR काढण्यात आलेला आहे. अनेक महानगरपालिकांचे मी आता त्या ठिकाणी मलाही माहीत नव्हतं, मलाही मीडियातनंच समजलं, मलाही माहीत नव्हतं की अशा प्रकारचा निर्णय आहे. पण ज्यावेळी मी बघितलं तर अनेक महानगरपालिकांना मी विचारलं की तुम्ही का असा निर्णय घेतला, त्यावेळेस त्यांनी 88चा GR मला पाठवला आणि त्यांनी हे देखील पाठवलं की दरवर्षी ते अशा प्रकारचा निर्णय घेत आहेत. अगदी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांनी घेतलेल्या निर्णयाची प्रत त्यांनी मला पाठवली, जी तुमच्याकडे मी कधीही त्या ठिकाणी देऊन देईल. शेवटी सरकारला कोणी काय खावं हे ठरवण्यात काही इंटरेस्ट नाही. आमच्यासमोर खूप प्रश्न आहेत.
अनेक महापालिकांनी मांस विक्रीचा बंदेश लागू केलेला आहे. त्यामध्ये नवं काही नाही. उद्धव ठाकरे सरकारच्या काळातही हा निर्णय लागू होत.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय.
या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.